मंडळी, तर सध्या आहे डिसेंबर महिना सुरू झालेला आहे. आज आहे म्हणजे नोव्हेंबर एंड, डिसेंबर महिना चालूच होईल. तर सध्या पावसाळा महिना संपून झालेला आहे. एकदम कडाक्याची थंडी पडलेली आहे आणि इकडे आमचं शेततळ आहे ते पूर्णपणे एकदम भरलेलं आहे. तर या दिवसात शेततळ्यामध्ये कंटिन्यू पाणी असल्यामुळे इथे काही बदकं आलेली आहेत नॅचरली. तर ते एकदम ओरिजिनल बदकासारखे आहेत. आता मी थोडंसं तिथं असल्यामुळे ते दूर चाललेले आहेत. तर इथून हे असं झूम करून दाखवतो. तर हे बदकं प्रॉपर अंडे वगैरे घालतात, त्यांचे पिल्लं वगैरे आहेत आणि एकदम मस्तपैकी तळ्यामध्ये पोहत वगैरे आहेत आणि ते खूप मोठे आहेत. तर असाच एक क्षण कॅप्चर करून ठेवा म्हणून व्हिडिओ काढला होता. आता तो बदक भिवून तिकडच्या साईडला गेलेला आहे. आणि तसंच इकडे तळ्यामध्ये काही कमळसारखं पण हे आलेले आहेत आणि त्याला पांढरे फुलं वगैरे येत आहेत. तर एक्झॅक्टली ते काय आहे माहिती नाही, परंतु ते कमळासारखंच काहीतरी आहे, कारण दुसरे वनस्पती तळ्यामध्ये पाण्यामध्ये येऊन त्याला कमळासारखे फुलं यासारखं काय वाटत नाही. तर अशा प्रकारे सध्या गावाकडचं वातावरण झालेलं आहे. आणि हे आमचे डाळिंबीचे बाग नुकतंच उत्पन्न वगैरे गेलेलं आहे, त्याला सपोर्ट वगैरे देऊन खत वगैरे टाकून झालेलं आहे. आणि हे बाग आहे 1.5 ते 2 वर्षाचे. तर ह्याचं एक पीक गेलेलं आहे. इकडे हे संध्याकाळचे 6-7 वाजलेले आहेत, त्यामुळे असा वेळ दिसत आहे. Thank you.